हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? आज मस्त साधा सोपा आणि सिंपल झटपट होणारा मी गाजराचा हलवा सांगणार आहे. हलवा तुम्ही इथून पाठीमागं कसा खाल्ला असेल, शिजवून खाल्ला असेल, तर आपल्याला न शिजवता हलवा बनवायचा आहे. तर मी किसून घेतलेले गाजर घेतलेत, मी ऑलरेडी अगोदरच किसून ठेवलेले आहेत. थोडे गाजर घ्यायचं आणि तुमच्याकडं बीट असेलच, बीट खूप छान मस्त कलर येतो, बीट पण किसून घ्यायचे. आणि बीट किसल्यानंतर आपल्याला थोडंसं पिळून घ्यायचे, कारण ते थोडंसं त्यातलं पाणी निघून जातं. नंतर तुम्ही त्याचा ज्यूस वगैरे पण बनवू शकता. तर मला यात मिक्स करता येत नाही, तर मी मोठी डिश घेते, यामध्ये आपण छान मिक्स करता येईल आपल्याला. तर तुमच्या आवडीप्रमाणे गाजर जास्त आवडत असेल तर गाजर टाका, बीट आवडत असेल तर बीट टाका. तर हे छान मस्त एकजीव करून घ्यायचे, हे पाहू शकता तुम्ही. एकदम सिंपल आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि जेवणामध्ये खूप छान लागते. आणि साखरेमध्ये थोडंसं विलायची टाकून मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. तर ती विलायचीची पावडर टाकायची आपल्याला थोडीशी आणि पिठी साखर टाकायची. तुम्हाला जर पिठी साखर नसेल आवडत किंवा साखर जर वापरायची नसेल तर तुम्ही थोडासा मध टाकला तरी चालेल. आणि छान मस्त एकजीव करून घ्यायचे. तर झाला आपला मस्त हलवा रेडी. आणि तुमच्याकडे ड्रायफ्रूट असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. तर मी यात थोडेसे बदाम होते घरी, तर थोडे कट करून त्यात वापरलेत. तर आपला हलवा झाला आहे रेडी. तुम्ही नक्की करून खा, नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. ज्यांनी SSY केले सिद्ध समाधी योग, तर त्यांना हा हलवा कसा बनवायचा ही रेसिपी खूप दिवसांची मला बरेच जण विचारत होते, तर ती रेसिपी टाका, रेसिपी टाका. तर मी आज ती रेसिपी बनवली आहे. तर नक्की आवर्जून करून बघा, छोटे मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर डेकोरेशनसाठी वरतून पण थोडेसे बदाम टाकलेत मी कट केलेले. आणि गोडीसाठी तुम्हाला मी सांगितले, साखर जर नसेल वापरायची तर तुम्ही मध टाका. तर थोडं कमी गोड वाटत होतं तर थोडासा मध मी वरतून टाकते आणि याला मिक्स करून घ्यायचे. झाला आपला हलवा रेडी. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना आवडीने खाऊ घाला. Thank you. बीटनी काय होतं, बीट पण खाण्यात जातं, तसं मुलं बीट खात नाहीत, तर असं बीट तुम्ही वापरून जर खाऊ घातलं तर नक्की खातील. नक्की करून बघा.